बचत गटातील महिलांचा खांडबारा बँक ऑफ बडोदामध्ये ठिय्या आंदोलन. सरपंचांसह महिला बचत गटांचा ठिय्या आंदोलन. नवापूर तालुक्यातील खांडबारा येथील बँक ऑफ बडोदाचा भोंगळ कारभारामुळे शेगवे येथील बचत गटातील गरीब आदिवासी महिलांना खांडबारा बँक ऑफ बडोद्यात ठिय्या आंदोलन करावे लागत आहे. शेगवे येथील बचत गटातील महिलांना बचत गटामार्फत 10 महिलांना 50,000 प्रमाणे लोन 31 डिसेंबर रोजी खात्यात मिळाले होते. अनेक दिवसापासून ते काढण्यासाठी पायपीट करत असताना मंगळवारी बँक अधिकाऱ्यांसोबत हुज्जत झाल्याने त्याचा राग काढत अधिकाऱ्यांनी महिलांच्या खात्यावर जमा झालेली रक्कम न विचारता परत घेतल्याने बचत गटातील महिलांनी बँकेतच ठिय्या आंदोलन सुरू केले आहे. तसेच आमच्या खात्यावरून परत घेतलेले पैसे जोपर्यंत परत आमच्या खात्यात येत नाही तोपर्यंत आम्ही इथून उठणार नाही अशी भूमिका घेतली आहे. या संदर्भात खांडबारा बडोदा बँकचे शाखा अधिकारी काय म्हणतात जाणून घेऊया. नवापूर तालुक्यातील शेगवे गावातील बचत गटांचा आणि शाखा अधिकारी यांच्यातील गैरसमज दूर करत ठोस उपाययोजना होणे अपेक्षित आहे. या संदर्भात बँक ऑफ बडोदाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी लक्ष देणं गरजेचं आहे.
फिर पैसा कहाँ से? कैश जब मिलेगा तभी कुछ हो पाएगा।
सर, आपकी बैंक में कुछ महिला और सरपंच ये ठिया आंदोलन कर रहे हैं।
कोई आंदोलन नहीं कर रहे हैं, सब सही है।
उन्होंने बाइट दी है और उनका कहना है कि उनके अकाउंट पे जो बचत गट के कर्जे के पैसे आए थे वो उनको ना जानकारी देते हुए रिफंड कर लिया गया है बैंक से। तो उसका क्या कारण है, क्या मैटर है, क्या जो प्रकरण क्या है?
उनको बुलाइए, उनसे पूछिए कि कल क्या बात कर रहे थे, है ना? कह रहे थे कि हमको जो
अभी जो बैठे हैं उनका बोलना है जब तक कि हमारे अकाउंट में हमारे जो पैसा है वो नहीं आता हम यहाँ से नहीं जाएंगे।
तो कल क्या कह रहे थे? कल कह रहे थे कि हमारे अकाउंट में पैसे तो आ गए, लेकिन जब हम निकाल नहीं रहे हैं तो इसको ब्याज कौन भरेगा, है ना? तो ब्याज को रोकने के लिए हम उसको रिवर्स कर दिया। जिस दिन हमारे पास पैसे नकद आ जाएंगे उनको उस दिन हम लोन से पैसे निकाल के देंगे, फिर ब्याज उनका उस दिन से मिलेगा।
नमस्कार. आपल्या जे शेगाव गावाच्या महिला बचत गटवाल्या आहेत त्यांना 5 लाखाचं लोन भेटलं होतं. त्या लोननुसार त्या महिलांना प्रत्येकीच्या अकाउंटला 5-5 लाख रुपये हे देण्यात आले होते. तर काल इथं पैसे घ्यायला त्या बाई बँकेमध्ये आल्या, तर इथं पैसे नसल्यामुळे त्यांचे वादविवाद त्या मॅनेजरशी त्या वादविवाद झाला. तर त्यांनी जो तो कॅन्सल चेक बँकेमध्ये जमा असतो तो त्यांचा वापर करून ते 5 लाख रुपये परत त्यांनी त्यांच्या बचत गट महिला बचत गटच्या अकाउंटला टाकून घेतल्या. हा म्हणजे त्यांना न विचारता हा एकदम बोगस कारभार झालेला आहे बँकेचा. त्याच्या आंदोलनानुसार आम्ही इथं बँकेमध्ये बसलेले, जोपर्यंत त्यांच्या अकाउंटला प्रत्येकीच्या अकाउंटला 50-50 हजार रुपये जात नाही तोपर्यंत आम्ही इथून उठणार नाही.
उद्या शेगवे गावाच्या महिला त्या बँकमध्ये आल्या असता त्यांच्या अकाउंटमध्ये 50-50 हजार रुपये बँकवाल्यांनी जमा केले. नंतर त्यांना सांगितलं की तुम्ही, थोडा वाद झाला बँकवाल्यांशी, त्यांनी सांगितलं की बँक धर्मशाळा नाही असं तसं ते बोलले. नंतर त्यांना सांगितलं की तुम्ही उद्या या, तुम्हाला पैसे काय आहे ते तुम्हाला देतो म्हणे. आणि हे आज इथं आले असता यांच्या अकाउंटमधून 50-50 हजार रुपये जे 10 बायांच्या अकाउंटमध्ये टाकले होते ते त्यांनी बँकवाल्यांनी रिटर्न केले, रिटर्न घेतले. आणि ते रिटर्न पण कसं की त्यांनी एक कॅन्सल चेक दिला होता 39 नंबरचा, तर ते 39 नंबरचा कॅन्सल चेक होता, त्या चेक थ्रू त्यांनी ते सगळे पैसे त्यांच्या अकाउंटला रिटर्न केले. आणि आज जेव्हा ह्या बाया इथं पैसे काढण्यासाठी आल्या तेव्हा यांच्या अकाउंटमध्ये एक रुपया नव्हता. यांनी त्यांच्या मनमानी कारभाराने ते त्यांच्या अकाउंटमध्ये रिटर्न करून घेतले. आणि या बाया 4 दिवस झाले दादासाहेब असंच रिटर्न फिरतायत. आता लहान पोरगी आहे ही, ही बिचारी रडते. असं गरीब बाया आहेत, कोणी भाजीपाला विकतं, कोणी शेतामध्ये काम करतं, अशा बायांचे 4-5 दिवस झाले असं जर हाल करत असतील तर बँकवाले हे जे अधिकारी हे काय झोपले की कसं काय यांचा कारभार चालू आहे? थोडं शासनाने याच्याकडे लक्ष देऊन जे कर्मचारी यांच्यावर काहीतरी कारवाई करावी.
काय नाव आहे तुमचं?
मीरा रुपेश गावित.
काय झालंय? कशासाठी बसले तुम्ही?
आम्ही लोन मागवलं, बचत गटच्या बाया आहे, आम्ही लोन मागवलं, 5 लाख आम्हाला लोन आलं आणि ते लोन आमच्या खात्यावर 50-50 हजार वाढून दिलं. आम्ही पैसे काढायला आलो तर आम्हाला 4-5 दिवस यांनी परत परत पाठवून दिलं. घरी आम्ही गेलो, एक दिवशी आल्या आणि आम्हाला आज पैसे पाहिजेच असं तर यांनी परस्पर आमच्या खात्यावरून 50-50 हजार गट्याच्या खात्यावर काढून घेतलं. आम्हाला न विचारता त्यांनी ते पैसे काढून घेतले.
यासाठी तुम्ही
यासाठी आम्ही या बँकात बसलो आहे. आम्हाला जेव्हा तो लोन मिळेल तेव्हा आम्ही इथून जाणार नाही, तोपर्यंत आम्ही इथून हलणार नाही.
किती महिला आहे तुम्ही?
आम्ही 10 आहे, 10 महिला आहे. आम्ही एवढे एवढे लहान लहान बच्चू घेऊन आम्ही 4-5 दिवस फिरलो, दिवसभर इथे बसतो आम्ही.
तुमच्या खात्यावर पैसे आले होते?
आमच्या खात्यावर पैसे आले होते 50-50 हजार, ते यांनी वापिस करून घेतले.
का परत करून घेतले?
ते आम्हाला न विचारता यांनी काढून घेतले आमच्या खात्यामधून.
तुम्हाला केव्हा माहिती पडला तुमचे पैसे काढून?
आम्ही एंट्री मारली, पासबुकमध्ये एंट्री मारली तेव्हा आम्हाला माहिती पडलं का आमच्या खात्यामधून यांनी पैसे काढून घेतलं.
कधी माहिती पडलं?
आज माहिती पडलं आम्हाला.
Bureau report, Navapur Express News, Navapur.